Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीच्या हेरिंगमध्ये भयानक घटना घडून महिपतचा पुरावा ज्या पेन ड्राईव्हमध्ये अर्जुनने सेव्ह केलेला असतो त्या पेन ड्राईव्हचे मेमरी कार्ड आता चैतन्यने मोठ्या कौशल्याने काढून घेतलेले असते आणि आता भर कोर्टात अर्जुनने तो पेन ड्राईव्ह महिपतला दाखवून आता त्या पेन ड्राईव्हमधील video आता कोर्टाला दाखवण्याची वेळ आलेली असते. आणि आता जेव्हा अर्जुन तो पेन ड्राईव्ह आता लॅपटॉपला कनेक्ट करतो, त्यावेळेस त्या पेन ड्राईव्हमध्ये मेमरी कार्ड नसल्यामुळे तो video गायब झालेला असतो. आणि जेव्हा त्या पेन ड्राईव्हमध्ये video नसल्याचे सत्य अर्जुन समोर येते, त्यावेळेस आता भर कोर्टामध्ये जवळजवळ अर्जुनची इज्जत जाण्याची वेळ आलेली असते. पण त्याच वेळेस मोक्याच्या वेळी येऊन सायलीने ते मेमरी कार्ड अर्जुनच्या हाती देऊन भयानक धमाका उडालेला असतो आणि ते मेमरी कार्ड चैतन्यने काढून घेतल्याचे सत्य सायलीसमोर येऊन मोठ्या हुशारीने सायलीने ते मेमरी कार्ड पुन्हा अर्जुनला दिलेले असते आणि महिपतचा तो पुराव्याचा video कोर्टाला दाखवून आता सायलीने मोठे काम करून दिलेले असते आणि चैतन्याचा खोटारडा चेहरा समोर आलेला असतो. साक्षीला वाचवण्यासाठी आपल्या मित्राबरोबर गद्दारी करणाऱ्या चैतन्याचा काळा चेहरा आता सायलीसमोर आलेला असतो. पण आता मोठ्या हुशारीने सायलीने आता ते मेमरी कार्ड पुन्हा अर्जुनला देऊन चैतन्याचे पितळ उघडे पाडलेले आपण बघणार आहोत. इकडे आता जनता कॉलनीमध्ये येऊन महिपतच्या गुंडांनी तेथील लोकांना आता हानीमार केलेला असतो आणि त्यांच्यावरती अन्याय केलेला असतो. पण त्याच वेळेस आता अर्जुन त्या लोकांचा सर्व video काढून तो video आता अर्जुनने आपल्या मोबाईलमधून घरी आणलेला असतो. अर्जुनने आता सायलीला सांगितलेले असते की मधुभाऊला आता सोडवण्यासाठी माझ्याकडे महिपतला अडकवण्याचा भयानक पुरावा आलेला आहे आणि आता महिपत काही माझ्या हातातून सुटत नाही. तर आता अर्जुनने चैतन्याला फोन करून महिपतचा तो सर्व पुरावा दाखवलेला असतो. तेव्हा आता इकडे चैतन्य विचार करतो की आता अर्जुनने हेरिंगसुद्धा बोलावलेले आहे आणि त्या हेरिंगमध्ये नक्कीच आता अर्जुन महिपतचा हा अत्याचार आणि हानीमारीचा video आता कोर्टाला दाखवून साक्षी आणि महिपतने मिळून विलासचा खून केला आहे सत्य आता कोर्टाला दाखवून साक्षी यामध्ये अटकणार असल्याचे सत्य चैतन्य समोर आलेले असते. आणि आता आपण काही जरी केले तर साक्षीला वाचवायलाच पाहिजे असा विचार आता चैतन्यने केलेला असतो. आणि आता अर्जुनने जर हा video कोर्टात दाखवला तर साक्षी आणि महिपत दोघेही अटकतील हे आता चैतन्याला माहीत असते. आणि इकडे आता अर्जुनने चैतन्याला घरी बोलावलेले असते. तेव्हा घरी बोलावून दोघेही आता विलासच्या खुनाच्या त्या हिअरिंगवर अभ्यास करतात. इकडे आता चैतन्याच्या मनात काही वेगळेच शिजत असते आणि ज्या वेळेस आता चैतन्यला अर्जुन ते सर्व पुरावे दाखवतो आणि म्हणतो की आता हा video मी कोर्टात दाखवणार. आणि आता लगेचच अर्जुनने पेन ड्राईव्हमध्ये तो video मेमरी कार्डमध्ये सेव्ह केलेला असतो. तर आता चैतन्य ज्यावेळेस घरी जाण्यासाठी निघतो त्यावेळेस आता अर्जुनच्या त्या पेन ड्राईव्हमधील मेमरी कार्ड चैतन्यने आपल्याकडे बाजूला काढून ठेवलेले असते. आणि आता अर्जुन तर हा बाहेर गेलेला असल्यामुळे त्याच वेळेस सायली ही कॉफी घेऊन आता त्यांच्या बेडरूममध्ये आलेली असते. आणि ज्या वेळेस त्या पेन ड्राईव्हमधील मेमरी कार्ड चैतन्यने काढून घेत असताना सायलीचे लक्ष चैतन्यकडे जाते आणि इकडे आता बेडरूममध्ये कोणीही नसल्याचे खात्री होताच आता चैतन्य ते मेमरी कार्ड तिथेच बाजूला ठेवतो. आणि त्याच वेळेस सायलीचे लक्ष हे मेमरी कार्डकडे जाते. पण आता सायली त्यावेळेस काहीही बोललेली नसते आणि तिथे सायली आता दोघांना कॉफी देते आणि अर्जुनही तिथे येतो. तेव्हा आता घरी जाते वेळेस चैतन्याला ते मेमरी कार्ड आपल्या खिशात घालता आलेले नसते आणि चैतन्य तसाच निघून गेलेला असतो. इकडे आता रूम आवरण्याच्या वेळेस सायली सर्व काही बघते आणि ते मेमरी कार्डसुद्धा आता सायलीच्या दृष्टीस पडते. तेव्हा आता सायली ते मेमरी कार्ड आपल्याकडे जपून ठेवते. इकडे आता अर्जुन आता सायलीला रात्री त्या व्हिडिओचे सर्व फुटेज दाखवतो आणि आता तो video त्याने लॅपटॉपमध्ये त्याच वेळेस मोबाईलमध्ये सेव्ह केला असल्याचे सांगतो आणि फक्त आता तो पेन ड्राईव्हमधील मेमरी कार्डमध्ये असलेला video आता त्याला चेक करावायचा असतो. पण त्याच वेळेस आता सायली अर्जुनच्या हाताला धरून अर्जुनला बेडवर आणते आणि म्हणते की सर, आता 50-50 वेळा तुम्ही हे सर्व चेक केले, तुमच्या शरीराला सुद्धा आरामाची गरज आहे आणि शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी तुम्ही आता आराम करावयास हवा, असे म्हणत आता सायलीने अर्जुनला बेडवरती झोपवलेले असते. पण त्याच वेळेस त्या पेन ड्राईव्हमधील ते मेमरी कार्ड आणि तो video चेक करण्याचा अर्जुनचा तसाच राहून गेलेला असतो. आणि दुसऱ्या दिवशी अर्जुन त्याच्यावरून तो पेन ड्राईव्ह तसाच घेऊन आता कोर्टात आलेला असतो. जेव्हा आता विलासच्या खुनाची हिअरिंग सुरू होते त्यावेळेस आता इकडे रविराजांनी शिवानी जाधवचा पॉईंट मांडून आता साक्षी ही 1.5 तास रिसॉर्टमधून ज्यावेळेस बाहेर पडली होती त्यावेळेस ती कुठे गेली होती हे आता शिवानी जाधवच्या साक्षीने रविराजने कोर्टासमोर आणलेले असते. त्याच वेळेस आता अर्जुनने महिपतला विटनेस बॉक्समध्ये बोलावून आता अर्जुनने तो पेन ड्राईव्ह आपल्याकडे ठेवलेला असतो. महिपत समोर येत अर्जुन म्हणतो की जनता चाळीमध्ये जाऊन महिपत शिकरे यांनी तेथील लोकांचे पाणी आणि लाईट बंद करून त्या लोकांवर हानीमार केला आणि तेथील लोकांवर अत्याचार केला. तर हा महिपत शिकरे दुसरा तिसरा कोणी नसून तो अट्टल गुन्हेगार असल्याचे अर्जुन कोर्टाला सांगतो. आणि ज्या वेळेस साक्षी 1.5 तास रिसॉर्टमधून बाहेर गेली होती, तसेच आता सेम महिपतने घडवून महिपतने आणि साक्षीने दोघांनी मिळून आश्रमात जाऊन विलासचा खून केला, हे सत्य आता अर्जुनने कोर्टाला समोर आणलेले असते. तर महिपत शिकरे म्हणतो की हे सर्व खोटं आहे. तर अर्जुन म्हणतो की मी पुराव्याशिवाय कधीही बोलत नसतो आणि हा तो पुरावा, असे म्हणत अर्जुनने आता ते पेन ड्राईव्ह महिपत समोर धरलेले असते. पण त्या पेन ड्राईव्हमध्ये मेमरी कार्ड नसल्याचे आता महिपत आणि साक्षी यांना दोघांनाही माहीत नसते, कारण चैतन्यने ते सर्व हकीकत आता महिपत आणि साक्षीला सांगितलेले असते. तेव्हा महिपतही खुश झालेला असतो आणि मोठ्याने नाटक करत आव आणत महिपत म्हणतो की दाखवा तो video, कारण मी असं काहीही केलेलं नाहीये आणि अर्जुन सुभेदार माझ्यावरती वाटेल ते आरोप करत आहेत. पण त्याच वेळेस आता अर्जुन लगेचच तो पेन ड्राईव्ह आता लॅपटॉपला कनेक्ट करतो, पण त्यामध्ये मेमरी कार्ड नसल्यामुळे तो video आता लॅपटॉपमध्ये आलेला नसतो. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा काय होऊ राहिले हे समजत नसते आणि आता अर्जुन त्या पेन ड्राईव्हमधील मेमरी कार्ड बघताच ते मेमरी कार्ड गायब असल्याचे आता अर्जुन समोर येते आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. पण त्याच वेळेस आता सायली पुढे येत अर्जुनला म्हणते की सर, हे घ्या ते मेमरी कार्ड. तेव्हा ते मेमरी कार्ड बघून आता साक्षी, महिपत आणि चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि लगेचच ते मेमरी कार्ड बघून आता अर्जुन हा सायलीकडे बघतो. पण त्याच वेळेस आता अर्जुन ते मेमरी कार्ड आपल्या पेन ड्राईव्हमध्ये कनेक्ट करून तो video कोर्टाला दाखवतो आणि आता महिपतचे पितळ बाहेर पडून आता महिपतने खरंच जनता चाळीमध्ये जाऊन त्या लोकांवर अन्याय आणि हानीमार केल्याचे आता कोर्टासमोर आलेले असते. आणि त्याच वेळेस आता कोर्ट महिपतला ताब्यात घेण्याचे आदेश देतात आणि तेथील सुनवाई हिअरिंग त्याच वेळेस संपलेली असते आणि लगेचच आता सायली ही रागाने चैतन्यकडे बघते. तेव्हा आता चैतन्यला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुन सायली दोघेही आता घरी जातात. तर आता चैतन्यने ते मेमरी कार्ड काढून घेतल्याचे सत्य सायली ही अर्जुनला सांगून चैतन्याचे पितळ कसे उघडे करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.